तो एकटा नसेल तिथं, चला.
तर गाईज, आम्हाला इथं माकड दिसलेला आहे.
चैनल को सब्सक्राइब करो पहले. हाँ, जल्दी करो. मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते. ये लाल कलर का बटन नहीं इसे.
So hello guys, welcome to my SBD vlogs. तर सगळ्यात पहिले तुम्हाला सुप्रभात. तर गाईज, आज आमची राईड आहे गोरखगड, टिटवाला टू गोरखगड. तर पहिले आपण इथून तर गोवेलीला जाणार आहेत आणि गोवेलीतून दोन मित्र येणार आहेत, त्यांना पिकअप करू आणि मुरबाडला जाऊ. आणि मुरबाडतून एक मित्र येईल, त्याच्या गाडीवर एका जणाला पाठवू. आणि आता आता थोड्या वेळात माझे दोन मित्र येणार आहेत टिटवाल्यावरून. ते आले का मग आपण राईड आपली स्टार्ट करू.
A few minutes later.
काय तुम्ही बघू शकता, दोघे जण आलेले आहेत. तर आता आपण निघूया. आणि हा बघा, आपला मोटो ब्लॉगिंग सेटअप तयार झालेला आहे. आता याच्यावर मोबाईल होल्ड करू आणि निघूया. चला चल मम्मी, बाय बाय बॉबी. चला आता आपली गाई सकाळचे तुम्ही बघू शकता 6:41 वाजलेले आहेत, 6:41 वाजलेले आहेत. तर आता आमची इथून राईड स्टार्ट झालेली आहे आणि इथून गाईज गोरखगड 40 किलोमीटर आहे. तर आता आम्हाला गोवलीला जाऊन दोन जणांना पिकअप करायचं आहे.
A few minutes later.
आता आम्ही गोवेलीला पोचलो आहोत आणि तुम्ही बघू शकता हे दोघे आलेले आहेत. आणि सॉरी गाईज, तुम्हाला मी यांची ओळख करून द्यायचं राहिलो. तर हा आहे हर्षल, हा आहे चिन्मय, हा आहे विवेक आणि हा आहे धनंजय. अरे अपना मुंह तो दिखा, दिखा यार, मुंह तो दिखा. जाने दे, वो शर्मा रहा है. तो अभी हम अपने मोटो ब्लॉग सेटअप से कंटिन्यू करते हैं. तो चलो चला गाईज, आता आम्ही गोवेलीतून निघालो आहोत. तुम्ही बघू शकता वाजलेले आहेत 6:55. तर चला आता निघूया. तर गाईज, आता आम्हाला इथून मुरबाडला जायचं आहे. मुरबाडवरून एक मित्र येणार आहे, तो येईल आणि त्याच्याबरोबर आम्ही गोरखगडला जाणार आहे, कारण की त्याला माहीत नाही, तो जाऊन आलेला आहे. आमचा फर्स्ट टाइम आहे. तर गाईज चला आता तुम्हाला.
मुरबाडला पोहोचलो आहोत आणि टायमिंग किती वाजलेत? 7:24ला आम्ही मुरबाडला पोहोचलो. तर अजून आमचा बंदा जो येणार होता तो अजून आला नाहीये. <laughs> बंदा ये बंदा ही आहे.
कौशल आलेला आहे आणि आम्हाला इथे सर भेटलेले आहेत.
तर आता आम्ही इथून निघतोय. हा सूर्य उदय झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा आहे. <laughs> कोरा ही कोरा है, बोलता सब जगह कोरा ही कोरा. और ये देख सकते हो, गोरखगड नहीं जा रहे, ते गोरखगडला नाही चालले, हे चालले एकविरीला. तर आता आम्ही इथे नाश्ता घेण्यासाठी थांबलो. नाश्ता घेऊन
मॅडम मला वरता त्याला न्यायचं नाही कुठे.
आता आम्ही जाऊ गोरखगडला. अजून एक कौशल, इथून किती किलोमीटर आहे?
असेल ना 24.
इथून 24 किलोमीटर आहे. आता मला फक्त 24 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे, मग तिथून आमची ट्रॅकिंग चालू होईल. आता शिवला फाट्यावर आलो. आता तुम्ही बघू शकता वाजलेलं आहे 8 वाजून 9 मिनिटं झालेत. तर आता आम्ही इथून मग तर आता आम्ही इथून निघलोय आणि अजून 20 किंवा 25 किलोमीटर आहे.
ट्रेंडिंगला येणार आहे का तुझा व्हिडिओ आहे बाबा?
तर आता ही राईड अजून आमची आता कंटिन्यू झालेली आहे इथून. तर आता तुम्हाला मी सांगतो पुढे गेल्यावर किती वाजता आम्ही पोहोचू तिथे आणि कसा काय. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे बघा तुम्ही.
आणि गाईज इथे फोटो सेक्शन चालू आहे.
आणि तो पण पोस्ट देऊन गाडी नको घेऊ.
आणि 2 मिनिटावर रस्ता आहे. आता 2 मिनिटावर रस्ता आहे आणि
A few minutes later.
आम्ही पोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आता वाजलेले आहेत 9:05, 9:05 वाजलेले आहेत. तर आता आम्ही इथे गोरखगडला पोचलो आहे. आमची इथून ट्रॅकिंग चालू झालेली आहे. आता तुम्हाला वरती गेल्यानंतर तुम्हाला व्ह्यू दाखवतो. गोरखनाथ मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवतो वरती जाऊन कसं आहे. गोरखनाथ मंदिर हा बघू शकता, विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल रखुमाई. इथून ट्रॅकिंग स्टार्ट झालेलं आहे, तर तुम्हाला पुढे दाखवतो.
सौरभ, इकडे दाखव ना.
तर गाईज बघू शकता तुम्ही.
जास्त उड्या नका मारू का वरती जाऊन ना बसायला लागायला पाहिजे.
तर गाईज आमची ट्रॅकिंग चालू झाली आहे. तुम्ही पुढे बघू शकता. मित्रांनो, तुम्ही नजारा बघू शकता एकदम. आणि आपली गँग बघू शकता पुढे गेलेली आहे, मी पाठीमागे राहिलोय. तर चला फटाफट जाऊया.
तो एकटा नसेल तिथं, चला.
तर गाईज आम्हाला इथं माकड दिसलेला आहे.
बहुत बनी.
आमचा कॅमेरामॅन स्लिप झालेला आहे. आमचा कॅमेरामॅन स्लिप झालेला होता. गाईज चढताना प्रॉब्लेम होतो.
हे आपला जिम जम कोणी काढला?
हवा काय काय तुम्ही नजारा बघू शकता. ओ भाई साहाब.
मला तिकडे चढायचे.
गाईज, आपल्याला आम्हाला इथे या वरती जायचंय गाईज आपल्याला. आम्ही वरती पोचलेलो आहेत, थोडासा बाकी आहे फक्त.
हा मग.
गाईज, फायनली आम्ही इथं पोहोचलोय आणि तुम्ही इथे बघू शकता शंकराचं मंदिर आहे आणि तुम्हाला मी चार बाजूचा व्ह्यू दाखवतो.
हर्षलला विचारतो की तुला तुम्हाला कसं वाटतो इथे येऊन?
खूप मजा आली आणि काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायला मिळालं. आणि सौरभ चांगला ब्लॉग बनवतो, त्याला लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.
जसा हर्षल बोलला तसा प्लीज मला सपोर्ट करा.
कौशल, थोडा इकडे बघ, नीट बघ.
तर चला आता भेटूया दुसऱ्या ब्लॉगला. बाय.